आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
राज्यातील सहकारी बँक कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणारी बातमी समोर येते, कारण निवृत्तीनंतर दरमहा 10,000 रुपये पेन्शन आता त्यांना मिळणार आहे. कारण महाराष्ट्र राज्य सहकारी बँक यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन देण्याचा निर्णय घेतला आहे. दर महिन्याला 10,000 रुपये इतकी पेन्शन निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. यामुळे 507 कर्मचाऱ्यांना लाभ प्राप्त होणार आहे. या योजनेसाठी लागणारी सर्व गुंतवणूक राज्य सहकारी बँक करणार आहे. या योजनेसाठी बँकेच्या कर्मचाऱ्यांकडून कोणतेही योगदान घेण्यात येणार नाही आहे. त्यामुळे बँक कर्मचाऱ्यांना देखील आता निवृत्तीनंतर पेन्शन मिळणार असल्यानं त्यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, नाशिक.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.